तुझ्या हाती पांडुरंगा तिजोरी फुटावी, मुक्तपणे भक्ती माझी तुझी तू लुटावी, मार्ग तुझ्या राऊळीचा तो मला कळावा, उघडदार देवा आता उघडदार देवा. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आपल्यापैकी प्रत्येकजण देवपूजा करतो, प्रत्येकजण वेगवेगळ्या देवाला मानतो. थोडक्यात प्रत्येकाची कोणत्या ना कोणत्या तरी देवतेवर श्रद्धा असते. म्हणजे कोणी कोणी गणपती बाप्पाची पूजा करतं, कोणी स्वामी समर्थ महाराजांची पूजा करतं, कोणी भोलेनाथांची पूजा करतो किंवा मग कोणी एखाद्या वेगळ्या देवाची पूजा करत असेल. आपण त्याच देवतेची पूजा करतो ज्याला आपण मनापासून मानतो, आपली ज्याच्यावर श्रद्धा असते. बऱ्याचदा आपण जी काही पूजा करतो त्याचं फळ आपल्याला मिळत नाही आणि बऱ्याचदा आपण जी पूजा करतो, साधना करतो ती फळास येते आणि देवी देवता आपल्या घरामध्ये आपल्या आजूबाजूला वास्तव्य करू लागतात. जेव्हा हे देव आपल्या वास्तूमध्ये वास करतात तेव्हा हा वास अदृश्य स्वरूपात असतो. मात्र या देवतेकडून काही संकेत आपल्याला मिळतात ज्याच्यावरून आपल्याला कळतं की देवी देवता आपल्या घरामध्ये वास करत आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण असेच काही संकेत बघणार आहोत की ज्यामुळे आपल्याला कळतं की देवतांचा वास आपल्या घरामध्ये आहे. तर चला जाणून घेऊया असे कोणते शुभ संकेत आहेत की जे ज्यावरून आपल्याला कळतं की देवतांचा वास आपल्या घरामध्ये आहे, देव आपल्या घरामध्ये राहत आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं जरूर लिहा. पहिला संकेत आपल्याला असा भेटतो, आपण ब्रह्ममुहूर्तावर बऱ्याचदा उठतो. जर तुम्हाला पहाटे म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर तुमच्या शरीरामध्ये काही कंपन जाणवत असेल, शरीर एकदम असं बारीकसं थरथरत असेल, तर हा सर्वात मोठा संकेत आहे की त्यावरून आपल्या घरामध्ये देवी देवतांचा वास निर्माण झालेला आहे आणि त्यांच्या कृपेने सर्व काही शुभ आणि मंगल होणार आहे. अशा प्रकारची कंपनं सूर्यास्ताच्या वेळीसुद्धा जाणवतात. म्हणजे तुम्हाला पहाटे ब्रह्ममुहूर्तावर किंवा जी सूर्यास्ताची वेळ असते संध्याकाळची, त्यावेळेस तुमच्या शरीरात जर कंपनं होत असतील किंवा तुमचं शरीर थरथरत असेल, त्यावरून समजून जायचं की देवी देवतांचा वास आपल्या घरामध्ये आहे. या दोन वेळेस म्हणजे एकतर पहाटे ब्रह्ममुहूर्तावर किंवा संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी तुम्हाला शरीरामध्ये कंपनं जाणवत असेल, शरीर सूक्ष्मरित्या थरथरत असेल, तर हा सर्वात मोठा संकेत आहे देवी देवतांच्या वास्तव्याचा. अनेकदा आपल्याला भविष्यात घडणाऱ्या घटनांची जाणीव होते की आता पुढे जाऊन थोड्याच दिवसात आपल्या आयुष्यात हे घडणार आहे किंवा भविष्यात हे घडणार आहे. अनेक जणांना असा अंदाज आधीच बांधता येतो आणि हा अंदाज खरासुद्धा ठरत असतो.
तर तुम्हालाही भविष्यातील घटनांचा अंदाज येत असेल, तुम्ही कोणाला सांगत असाल की भविष्यात असं असं घडणार आहे, तर हा सुद्धा एक संकेत आहे की देवी देवतांच्या कृपेने तुम्हालाही एक दैवी शक्ती प्रदान केलेली आहे आणि देवी देवतांचा वास तुमच्या वास्तूमध्ये आहे. अजून एक फार मोठा संकेत आपल्याला मिळतो की आपल्या घरावर कितीही मोठं संकट येऊ द्या, कोणतंही संकट येऊया, अशा संकटात म्हणजे तुमच्यावर एखादं मोठं संकट आलेलं आहे आणि अशा संकटाच्या वेळी तुमची तुमच्या देवावरची श्रद्धा, विश्वास काडी मात्रही कमी होत नाही. तुमचा देवावरचा श्रद्धा, विश्वास कायम टिकून राहतो आणि संकटाच्या काळात जर श्रद्धा, विश्वास कमी होत नसेल तर हा सुद्धा एक खूप मोठा संकेत आहे की ही बुद्धी तुम्हाला त्या देवानेच दिलेली आहे. आपण एकदम न घाबरता त्या संकटांना सामोरं जातो, त्या संकटांचा सामना करतो. आपल्या घरात वादविवाद होत असतील, भांडणं होत असतील आणि ही भांडणं, वादविवाद तुम्ही शांततेत सोडवून घरातील सदस्यांशी प्रेमाने राहतात, तर हा देखील एक संकेत आहे. त्यावरून तुम्ही समजून जायचं की नक्कीच देवी देवतांचा वास आपल्या घरामध्ये आहे. हा सुद्धा एक संकेत असतो की देवी देवता आपल्या घरात वास करत आहेत. अनेक जणांना स्वप्न पडतात. स्वप्नामध्ये एक छोटीशी सुंदर मुलगी जणू साक्षात महालक्ष्मीचं रूप असल्याप्रमाणे दिसते. जर तुम्हाला देखील स्वप्नात अशी वारंवार एक छोटीशी मुलगी महालक्ष्मीचं रूप असल्यासारखं दिसत असेल तर हा सुद्धा संकेत आहे की देवी देवतांची कृपा तुमच्यावर होत आहे. आपल्या घरामध्ये किंवा आपल्या अंगणामध्ये एक प्रकारचा विशिष्ट असा सुगंध निर्माण होतो. फुलं नाहीत किंवा तुमच्या अंगणात फुलं असतील पण त्यांचा सुगंध तो नसतो, तरीही तुम्हाला सुगंध येतो. मनमोहक असा तो सुगंध, मनाला मोहून टाकणारा असा सुगंध तुम्हाला जाणवत असेल तर हा देखील संकेत असतो देवी देवतांच्या आपल्या घरातील वास्तव्याचा. पुढचा संकेत आपल्याला असा मिळतो, घरातील जी स्त्री म्हणजे घरातील गृहिणी घरामध्ये जे काही स्वयंपाक बनवते, जी कोणती रेसिपी बनवते ते एकदम स्वादिष्ट चवदार जर बनत असेल तर समजून जायचं की अन्नपूर्णा माता आपल्या घरावरती प्रसन्न आहे. बऱ्याचदा महिला खूप साऱ्या रेसिपी बघतात मोबाईलवरती, यूट्यूबवरती, तरीही तितकं चवदार ते बनत नाही. पण जर तुमच्या घरातील गृहिणी उत्तम स्वयंपाक करत असेल, तिच्या हाताची चव एकदम उत्तम लागत असेल तर समजून जायचं की देवी अन्नपूर्णा आपल्या घरावरती प्रसन्न आहे. म्हणजे यावरून समजून जायचं की देवी अन्नपूर्णेचा देखील आपल्या घरामध्ये वास आहे. कधी कधी असं बघायला मिळतं, आपल्या घरामध्ये काही सांडलेलं नसतं, खरकाटं नसतं, तरीही जर तुमच्या घरामध्ये सतत काळ्या होत असतील आणि तूळ बनवून त्या काहीतरी खाताना तुम्हाला दिसत असतील तर हे देखील देवी लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये वास्तव्य असण्याचं लक्षण आहे. जर सतत तुम्हाला घरामध्ये काळ्या मुंग्या काहीतरी खाताना दिसत असतील तर यावरून समजून जायचं की देवी लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास आहे.
बऱ्याचदा आपल्या घरामध्ये आपल्याला सतत असं वाटतं की खूप नकारात्मकता भरलेली आहे, प्रसन्न वाटत नाही. आपण खूप सारे देवाची उपासना करतो, साधना करतो, पूजा अर्चा करतो, तरीही आपल्याला प्रसन्न वाटत नाही. पण कधीकधी आपल्याला अचानकपणे प्रसन्न वाटायला लागतं, घरात खूप सकारात्मक वाटतं, घरातील सर्व कामे यशस्वीरित्या पार होतात, घरात कोणतीही अडीअडचण येत नाही. मग जेव्हा सतत असं आपल्याला वाटतं की घरात खूप सकारात्मक वातावरण आहे, काम करण्याची ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण होते, देवी देवता देखील आपल्यावर प्रसन्न राहतात, आपल्या कोणतंही संकट आपल्या घरावरती येत नाही, कुटुंबात देखील आनंदाचं उत्साहाचं वातावरण राहतं, सर्वांच्या प्रगतीचे मार्ग खुले झालेले असतात. मग तेव्हा आपण समजून जायचं की आपल्या घरामध्ये नक्कीच देवी देवतांचं वास्तव्य आहे. तर एवढी सारे लक्षणे आहेत जी आपल्याला जेव्हा आपल्या घरामध्ये देवी देवता प्रसन्न राहतात, त्यांचा वास आपल्या घरामध्ये राहतो, तेव्हा आपल्याला ही सर्व स लक्षणे आढळून येतात, तेव्हा आपल्याला हे शुभ संकेत बघायला मिळत असतात. तर तुम्हाला देखील ही संकेत कधी मिळाली आहेत का, ही लक्षणे तुमच्या घरात आढळतात का, हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तुम्हाला कोणती लक्षणे बघायला मिळालेली आहेत किंवा बघायला मिळत आहेत हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तर असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जेव्हा देवी देवता आपल्या घरामध्ये वास करतात तेव्हा कोणते शुभ संकेत मिळतात याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही जर प्रामाणिकपणे कष्ट केले, श्रद्धेने काम केलं, देवाची निष्ठा तुम्ही मनापासून ठेवली, कोणतंही संकट आलं तरी देवावरची निष्ठा तुम्ही हलू दिली नाही तर नक्कीच तुम्हाला हे शुभ संकेत लवकरात लवकर बघायला मिळतील. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईबच केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.